शिंदे-फडणवीस सरकार तीस जून दोन हजार बावीसला सत्तेत आलं. त्यात पहिल्या चाळीस दिवस फक्त शिंदे आणि फडणवीस यांनीच कारभार पाहिला. या सरकारचा पहिला मंत्रिमंडळ विस्तार नऊ ऑगस्टला झाला. शिंदेंच्या शिवसेनेच्या नऊ तर भाजपच्या नऊ मंत्र्यांनी शपथ घेतली. म्हणजे त्यावेळी राज्याला फक्त वीसच मंत्री मिळाले. राज्यातील बेचाळीस मंत्रिपदांपैकी बावीस मंत्रिपदं रिक्त राहिली. नंतर बरोबर वर्षभरानं म्हणजे दोन जुलैला अजित पवार गट सत्तेत आला. तेव्हा कुठे मंत्रिमंडळ विस्ताराचा दुसऱ्यांदा मुहूर्त लागला. अजित पवार गटाचे नऊ नेते सत्तेत मंत्री झाले. आता जवळपास वर्षभरानंच तिसरा मंत्रिमंडळ विस्तार होण्याच्या शक्यता वाढलेल्या आहेत. मंत्रिमंडळ विस्ताराच्या यादीत नगर जिल्ह्यातील तरुण आमदाराचं नाव चर्चेत आलंय आणि हे नाव म्हणजे आमदार संग्राम जगताप. संग्राम जगतापांना मंत्रिपद का मिळू शकतं, याच विषयाचा आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे, आपण पाहतात Ahmednagar live twenty four. गेल्या वर्षी राष्ट्रवादीत तोडफोड होऊन दोन गट पडले. अजितदादांनी सौता सुभा उभारला व शरद पवार गट लंगडा झाला. गेल्या विधानसभेला नगर जिल्ह्यात बारा पैकी सहा जागेवर राष्ट्रवादीनं बाजी मारली होती, परंतु त्यात फुट फूट पडल्यानंतर नगरच्या आमदारांचीही विभागणी झाली. अजित पवारांना चौघांनी साथ दिली तर शरद पवारांकडे दोघेच राहिले. अजितदादांकडे असणाऱ्या दोघांपैकी निलेश लंके लोकसभेच्या तोंडावर पुन्हा शरद पवारांकडे गेले. आता सत्तेत असणाऱ्या अजित पवारांकडे अकोल्याचे किरण लहामटे, कोपरगावचे आशुतोष काळे आणि नगरचे संग्राम जगताप हे तीनच आमदार आहेत. महायुतीला लोकसभा निवडणुकात जबरदस्त फटका अजित पवारांना बसला. सत्ताधारी आमदारांची चलबिचल त्याच्यामुळे वाढली. आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी ही चलबिचल जर कायम राहिली तर त्याचा फटका बसेल. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकापूर्वी ही चलबिचल थांबवण्यासाठी व काही प्रमाणात पॅचअप करण्यासाठी सरकारने मंत्रिमंडळ विस्ताराचा निर्णय आता घेतलाय. या आठवड्यात होणाऱ्या पावसाळी अधिवेशनापूर्वी हा विस्तार केला जाऊ शकतो. सुमारे बारा ते चौदा नवे मंत्री महाराष्ट्राला पुन्हा मिळू शकतात. पूर्वीच्या काही मंत्र्यांच्या खातेवाटपात फेरबदलही होऊ शकतो. आता या मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चेमध्ये एक नाव प्रकर्षानं पुढे आलंय, ते म्हणजे संग्राम जगताप. सुनील तटकरे ज्यावेळेस नगरच्या दौऱ्यावर होते त्यावेळेस या दौऱ्यातही नगरच्या कार्यकर्त्यांनी लाल दिव्याची मागणी त्यांच्याकडे आग्रहाने केली. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनीही संभाव्य यादीत जगतापांचं नाव असू शकतं या चर्चेला दुजोरा दिला. आता संग्राम जगतापांना मंत्रिपद का मिळेल याची काही कारणं आपण पाहूया. याच्यापैकी पहिलं कारण म्हणजे तुतारीवर कुरघोडी. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या नगर जिल्ह्यामध्ये निलेश लंके खासदार झाल्यानंतर शरद पवार गटाची ताकद चांगलीच वाढली. त्यामुळे अजितदादा गट मोठ्या प्रमाणात डॅमेज होण्याची भीती वाढलेली आहे. याच डॅमेजमधून वाचायचे असेल, निलेश लंकेंना थोपवायचे असेल तर अजितदादांना जगतापांना मंत्री करावंच लागेल. दुसरं कारण सिनियरिटीचा विचार. अजितदादा गटाच्या वाट्याला तीन किंवा पाच मंत्रिपद येऊ शकतात.
नगर जिल्ह्यात दोन्ही राष्ट्रवादीचे मिळून सहा आमदार आहेत. त्यातील तिघे अजितदादांसोबत आहेत. कोपरगावचे काळे आणि अकोल्याचे लहामटे ह्या दोघांची ही पहिलीच टर्म, परंतु जगतापांची ही दुसरी टर्म आहे. त्याच्यामुळे जर सिनियरिटीचा विचार केला तर जगतापांना मंत्रिपद मिळू शकतं. आता तिसरं कारण, जिल्ह्याचा समतोल लाभेल. आघाडीच्या काळात जिल्ह्यात थोरात, गडाख, तनपुरे असे तीन मंत्री राहिले. सध्याच्या मंत्रिमंडळात फक्त राधाकृष्ण विखेंना संधी मिळाली. विखे हे उत्तरेतील आहेत, त्यामुळे दक्षिणेतील जगतापांना मंत्रिपद दिल्यास नगर दक्षिण व उत्तर असा समतोल साधला जाऊ शकतो, म्हणून जगतापांची मंत्री होण्याची शक्यता जास्त वाटते. आता जगताप मंत्री होण्याचं चौथं कारण, दक्षिणेत फायदा होईल. संग्राम जगतापांनी यापूर्वी लोकसभा लढवली होती. शिवाय गेली दोन टर्म ते नगर शहराचे आमदार आहेत. जगतापांना नगर शहरासह दक्षिणेतील पाथर्डी, श्रीगोंदा, पारनेरमध्ये मोठा जनसंपर्क त्यांचा आहे. जगतापांना मंत्रिपद जर दिलं तर अजितदादा गटाला दक्षिणेतील सहाही विधानसभा मतदारसंघात फायदा होऊ शकतो आणि हेच गणित अजितदादा साधू शकतात. आता पाचवं कारण, कार्यकर्त्यांचा रेटा. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे ज्यावेळेस नगरमध्ये आले होते त्यावेळेस त्यांनी ज्यावेळेस नगरमध्ये आढावा घेतला त्यावेळी नगर जिल्ह्यातील सगळ्याच तालुक्यातील कार्यकर्त्यांनी जगतापांना मंत्रिपद द्या असा हट्ट धरला. जगताप यांचे वय पाहता त्यांच्या मंत्रिपदाचा पक्षवाढीसाठी नक्कीच उपयोग होणार आहे. तटकरेंनी सुद्धा हे मान्य केलंय. त्यामुळे कार्यकर्त्यांचा रेटा पाहता जगतापांना नक्कीच मंत्रिपद मिळू शकतं. आता या मंत्रिमंडळ विस्तारात संग्रामभैयांना संधी मिळेल का, तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.